नमस्कार मित्रांनो, तुम्हाला देखील विहीर अनुदान घ्यायचं असेल आणि तुम्ही ही जर चूक करत असाल तर तुम्हाला सोलर देखील भेटणार नाही आणि विहिरीचं अनुदान किंवा विहीर देखील भेटणार नाही. तर तुम्हाला कोणती चूक आहे, नेमकं काय करायचं नाही याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. जर तुम्हाला विहीर अनुदान घ्यायचं असेल, म्हणजेच विहीर घ्यायची असेल, तुमच्या शेतामध्ये विहीर घ्यायची असेल नवीन, आणि त्यासाठी तुम्ही जर फॉर्म भरत असाल किंवा भरला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सोलर तुम्ही घेऊ नका. कारण काय होतंय की तुम्हाला ज्या सातबारावरती तुमचं विहीर बोरवेल आहे त्यालाच फक्त सोलर हे भेटतं आणि एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर जर विहीर असेल तर त्याला परत विहीर हे भेटत नाहीये. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला विहीर घ्यायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी विहीर घेतल्यानंतर तुम्हाला नाव नावावर लावल्यानंतरच सोलरचा फॉर्म देखील भरायचा आहे. आणि जर तुम्ही आधी फॉर्म भरत असाल सोलरचा, त्या ठिकाणी विहीर बोरवेल जर तुम्ही सातबाऱ्याला लावून घेत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जर विहीर नवीन घ्यायची असेल तर त्या ठिकाणी अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जर दुसरे शेतकरी असतील, जर घरातील दुसरे इतर सदस्य असतील त्यांच्या नावावर सोलर घ्या किंवा विहीर घ्या. शक्यतो एकाच शेतकऱ्याच्या नावावर दोन्ही देखील घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण विहीर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सोलर भेटेल, परंतु सातबाराला जर विहीर असेल तर परत विहीर भेटणे हे थोडं मुश्किल होईल. आणि जर तुमचं त्या ठिकाणी विहीर नसेल सातबाराला आणि तुम्ही फक्त सोलरसाठी विहीर लावत असाल तर त्या ठिकाणी नंतर तुम्हाला विहिरीचं अनुदान किंवा विहीर जर भेटत असेल तर त्या ठिकाणी अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर ज्या शेतकऱ्याच्या घरच्याच्या नावावर इतर शेतकऱ्यांच्या नावावर विहीर किंवा बोरवेल असेल, शेतामध्ये बोरवेल खूप घेतलेले असतात, त्यातील एखादा बोरवेल हा त्यांच्या शेतकऱ्याच्या नावावर लावून टाकायचा आहे आणि लावल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी त्याच्यावरती फॉर्म भरायचा आहे. परंतु जर तुम्ही त्याच शेतकऱ्याच्या नावावर विहीर पण घेऊ इच्छित असाल आणि तुम्हाला सोलर जरी घ्यायचं असेल तर तुम्ही थोडा वेट करा, थोडं थांबा, त्याला वेळ द्या. ज्यावेळेस तुम्ही विहिरीचं अनुदान घेताल, विहिरीचं अनुदान वगैरे तुम्हाला मिळेल, त्यानंतर तुम्ही सातबाऱ्याला ते विहीर लावा. विहीर लावल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी त्याचा फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला देखील सोलर हे लवकरात लवकर मिळेल. आणि तुम्ही जर आताच फक्त सोलरचा फॉर्म भरत असाल आणि विहिरीसाठी जरी तुम्ही अर्ज केला असेल तर त्या ठिकाणी गडबड होऊ शकते. नंतर तुम्हाला देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रॉब्लेम किंवा समस्याला फेस जावं लागेल किंवा त्या ठिकाणी सामोरे जावं लागेल. म्हणून तुम्ही एका वेळी दोन दोन योजना घेऊ नका, एका वेळेस एकच योजना घ्या. ही झाल्यानंतर त्या दुसऱ्या योजनेकडे वळा. आणि जर काही या व्यतिरिक्त तुम्हाला प्रश्न असतील, कमेंट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी देखील आपण उत्तर देण्याचा किंवा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हे करत असतो. आणि सोलर विषय किंवा लाडकी बहीण योजना असो, कोणतेही असे जर अपडेट असेल तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न देखील करत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.